माघी यात्रेनिमित्त वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस आता सज्ज आहेत. अनुचित प्रकार रोखण्यासाठी पोलीस कामाला लागलेत. लक्ष ठेवण्यासाठी तेरा वॉच टॉवर असणार आहेत. माघ शुद्ध जया एकादशी सोहळा आठ फेब्रुवारी रोजी असून माघ यात्रा कालावधीत पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतात. माघवारीत पोलीस प्रशासनानं वारकरी तसेच स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य दिलं असून सुरक्षेसाठी आणि वाहतूक नियंत्रणासाठी एक हजार चारशे शहाऐंशी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे.
पाच तारखेला रात्री बारा वाजल्यापासून वाहतूक वळवण्यात चे आदेश झालेले आहेत. त्या अनुषंगाने वाहतूक वळ जड वाहतूक वळवण्यात येईल. तसेच जे शहराच्या जवळ आणि शहरांतर्गत काही रस्ते आहेत ते काढलेल्या आदेशाप्रमाणे तिथं बॅरिकेडिंग लावून रस्ते ची वाहतूक आहे ती वळवण्यात वळवण्यात येईल.
दरम्यान माघी यात्रेनिमित्त वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस सज्ज आहेत आणि त्याचबरोबर अनुचित प्रकार रोखण्यासाठी पोलीस कामाला लागलेत. लक्ष ठेवण्यासाठी तेरा वॉच टॉवर आहेत. माघ शुद्ध जया एकादशी सोहळा संपन्न होतोय आठ फेब्रुवारी रोजी असून आणि माघ यात्रा कालावधीत पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतात. माघवारीत पोलीस प्रशासनानं वारकरी तसेच स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य दिलं असून सुरक्षेसाठी आणि वाहतूक नीट होण्यासाठी, सुरळीत होण्यासाठी आता पोलीस सज्ज झालेले आहेत.